आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी हा योग संपूर्ण जगाला त्या ठिकाणी दाखवला. आज आपण पाहिलं तर जगातील सर्व देशामध्ये 21 जून हा योग दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो.
जागतिक योग दिनाच्या पार्श्वभूमीवर मांजरी मार्केट येथे मांजरी हायवे योगा ग्रुपच्या वतीने 10 दिवसांचे योग प्रशिक्षण शिबिर सुरू करण्यात आले. उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी माजी आमदार अशोक टेकवडे, भाजपा जिल्हा योग समन्वयक राहुल शेवाळे, माजी सरपंच शिवराज घुले, माजी सरपंच प्रतिमा शेवाळे, माजी सरपंच पंढरीनाथ शेवाळे, माजी उपसरपंच समीर घुले, कवडेताई, छायाताई गदादे, सीमा शेंडे, अरुण झांबरे, प्रशांत वाघ, शिवाजी माळी, भाजप हवेली तालुकाध्यक्ष संदीप बेलदरे, सुधीर निवंगुणे, संभाजी हाके, प्रशांत वाघ, पराग तुपे, मंगल अनगळ आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच मोठ्या संख्येने महिला आणि नागरिक सहभागी झाले होते. योग प्रशिक्षक मधुकर कवडे यांनी उपस्थितांना योगाचे महत्त्व सांगत विविध योगासने शिकवली. त्यांनी शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी योगाचे फायदे समजावले. यावेळी राहुल शेवाळे म्हणाले की पंतप्रधान narendramodi यांच्या प्रयत्नामुळे योगाला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळाला आहे. योगाचा प्रसार होणे ही आपली जबाबदारी आहे. माजी आमदार अशोक टेकवडे म्हणाले की योगा आणि व्यायामाच्या अभावामुळे आरोग्य बिघडते आणि उपचारावर लाखो रुपये खर्च होतात. हे टाळण्यासाठी नियमित योगा आवश्यक आहे. राहुल शेवाळे यांच्या पुढाकारातून जिल्ह्यातील अनेक भागात 50 पेक्षा अधिक शिबिरांचं आयोजन करण्यात आले. आज शेवाळेवाडी येथेही योग वर्ग संपन्न झाला. गेली 15 वर्षापासून येथे नियमितपणे योग वर्ग होतात. याचे आयोजन माजी सरपंच पंढरीनाथ शेवाळे करतात. यावेळी श्री शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने सहभाग नोंदवला. अध्यक्ष जयप्रकाश शहा, चंद्रकांत उमरदंड, वसंत बापू शेवाळे, संभाजी हाके, श्याम खवले, रामभाऊ शेवाळे, माजी सरपंच पुष्पलता शेवाळे, सुनील उडतले, शिवाजी शेवाळे, संभाजी कुंभारकर, शकुंतला शेवाळे, कांताबाई शेवाळे, शांताबाई शेवाळे, अरुणताई शेवाळे उपस्थित होते.
आज 21 जून जागतिक योग दिन. जगामध्ये सर्वीकडं योग शिबिरच्या माध्यमातून योगासंबंधी अनेक योगतज्ञ ही माहिती देत असतात. आपलं आज 10 दिवसाचं शिबिर आज आपलं उद्घाटन होतंय आणि पुढचे 9 दिवस योगा संबंधीचे प्राणायामाची नावं, त्यांच्यापासून होणारे कोणते आजार बरे होतात, त्या क्रिया कशा करायच्यात, असं सखोल ज्ञान ह्या पूर्ण 10 दिवसाच्या शिबिरामध्ये मिळलं जातं. आणि 10 दिवस सातत्याने जे साधक येतात आणि त्यांच्या जर आपण सांगितल्याप्रमाणे जर क्रिया बरोबर झाल्या तर श्वासाद्वारे ऑक्सिजन येतो, ऑक्सिजनमुळे आपल्या अवयवांची क्षमता वाढते आणि ते जर आपण सातत्य ठेवलं तर हळूहळू हळू जुन्यातले जुने आजार, थायरॉइड असेल, ब्लड प्रेशर, मधुमेह, सगळे आजार मुळासह बरे होतात. दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, एक तर क्रिया कशी करायची आणि किती वेळ करायची, पुढं करायची. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा नाडी शुद्धीकरण, चंद्रनाडी सूर्यनाडी शुद्धीकरण, त्याच्यानंतर भस्त्रिका प्राणायाम आणि त्याच्यानंतर कपालभाती, की ज्या कपालभातीमुळं 90% आजार बरे होतात.
दिनाच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा. खूप चांगल्या पद्धतीनं आता हा योगाचा संपूर्ण देशामध्ये ज्या वेळेला जागतिक लेवलला आपण पाहिलं तर भारत देश आपल्या सगळ्या याच्यामध्ये योगामध्ये पुढे चाललाय. योगामुळं खूप चांगल्या प्रकारचे लोकांना अनुभव आले आणि आयुष्य वाढत चाललं आणि संपूर्ण त्या ठिकाणी निरोगी आयुष्य जगण्यासाठी आणि बाकीचे औषधं कमी घेण्यासाठी योगा हे महत्वाचं आहे. जसं आता त्याच्यामध्ये कवडे भाऊंनी सांगितलं त्या पद्धतीने आम्ही सगळेजण त्या योगामध्ये सहभागी आहोत.
21 तारीख म्हणजे जागतिक योग दिन. मी जागतिक योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि माननीय पंतप्रधानांनी जे योग दिनाचं सगळ्यांना योगाचं महत्व शिकवलंय आणि त्याच्यामुळं आज जे योगामुळं निरोगी भारत होईल अशा माध्यमातून जे योग गुरु कवडे मामा आमचे आज जे नेहमी शिबिर भरवतात आणि कंटिन्यू 12 म्हणजे 9 वर्ष आलं ते 365 दिवस योग घेतात, त्याबद्दल मी मामांचे आभार मानन आणि सगळ्यांना योग दिनाच्या परत शुभेच्छा देईन.
21 जून जागतिक योग दिन. खरं तर भारत देशामध्ये लाखो वर्षाची ही योगाची परंपरा आज पूर्वी जे ऋषी मुनी होते त्यांनी भारत देशामध्ये हा योग अतिशय चांगल्या पद्धतीनं जोपासला आणि समाजापुढे आणला. परंतु आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी हा योग संपूर्ण जगाला त्या ठिकाणी दाखवला. आज आपण पाहिलं तर जगातील सर्व देशामध्ये 21 जून हा योग दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. आम्ही काही ठिकाणी पाहिलं हवेमध्ये योग त्या ठिकाणी लोक करतायत, आज पाण्यामध्ये योग करतायत, विमानामध्ये लोक योगा करतायत, शाळेमध्ये करतायत, मिळेल त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी योग करतायत. स्वतः पंतप्रधानांनी आज त्या ठिकाणी योगाचा कार्यक्रम घेतलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी सुद्धा आज पुण्यामध्ये योग कार्यक्रमानिमित्त उपस्थित आहेत. योग साजरा होतोय. योग ही खरं तर आपल्या आयुष्याची, निरोगी आयुष्याची एक गुरुकिल्ली आहे आणि मला वाटतं हा योग जर आपण जोपासला आणि अंगीकारला तर आपलं पुढचं जीवन हे त्या ठिकाणी सुखकर आणि निरोगी होईल, यात कुठली शंका नाही. आज मांजरी हायवे ज्येष्ठ नागरिक संघ आणि Pune जिल्हा भारतीय जनता पक्ष आज संपूर्ण चांगल्या पद्धतीने या परिसरामध्ये अनेक योगाचे कार्यक्रम या माध्यमातून आम्ही घेतलेले आहेत. शेवळवाडी असेल, मांजरी असेल, पुरंदर, इंदापूर, बारामती अनेक ठिकाणी हे कार्यक्रम होत आहेत.
मी आज योग दिनाच्या सर्व नागरिकांना त्या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा. आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं, पीक संरक्षण उपाय, जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार, भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी.